अकोल्यात गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची धिंड काढण्यास सुरुवात केली आहे. सोनटक्के परिसरात दहशत माजवणाऱ्या आसिफ खानचा रोड शो काढून पोलिसांनी स्पष्ट इशारा दिलाय की गुन्हेगारीला आता स्थान नाही. अकोल्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी आता पोलिसांनी कडक पावले उचलायला सुरुवात केली आहे. शहराच्या जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सोनटक्के प्लॉट परिसरात सराईत गुन्हेगार आसिफ खान याच्या दिंडीने संपूर्ण परिसरात खळबळ उडवून दिली. आसिफ खान याच्यावर प्राणघातक हल्ला, दहशत निर्माण करणे, गँगवॉर यांसारख्या अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. स्थानिक नागरिकात भीती निर्माण करणाऱ्या या गुन्हेगाराला पोलिसांनी जेरबंद केल्यानंतर त्याची जनतेसमोर दिंडी काढण्यात आली. यावेळी परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त होता. या कारवाईचा उद्देश स्पष्ट आहे. गुन्हेगारीला पाठीशी घालणाऱ्यांना पोलिसांकडून कोणतीही गय केली जाणार नाही. केवळ आसिफ खानच नव्हे तर गेल्या काही दिवसात अकोला पोलिसांनी 3 ठिकाणी टोळीविरुद्ध अशीच कारवाई केली आहे. अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्याचं अभियान सुरू असून या कठोर पावलांमुळे शहरात शांतता आणि सुरक्षिततेचा श्वास घेणं शक्य झालं आहे.
फिर्यादी युनुस खान यांनी पोलिसाला तक्रार दिली की आरोपी शाहरुख खान तसेच त्याचा भाऊ आसिफ खान याने अंगावर गाडी चालवताना अंगावर पाणी उडवल्याच्या कारणावरून त्यास लोखंडी सत्तरने मारले. त्या अनुषंगाने तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केला. त्याचप्रमाणे आरोपीवर प्राथमिक उपचार करता त्यांना पाठवण्यात आले आणि या गुन्ह्यातील आरोपी शेख आसिफ खान या तात्काळ ताब्यात घेण्यात आले. आज रोजी घटनेचा रिक्रिएशन सीन तयार करणे, त्याचप्रमाणे घटना मध्ये जो एक मुख्य आरोपी आहे त्यास ताब्यात घेणे, आम्ही फरार आरोपीचा शोध घेणे, तसेच घटनास्थळी आणखी कोणते पुरावे मिळतात का या अनुषंगाने संबंधित आरोपीला घटनास्थळी त्याचप्रमाणे त्याच्या घराकडे नेण्यात आलेले आहे. आणखी कोणते पुरावे मिळतात का या अनुषंगाने पंचासमक्ष पाहणी करण्यात आली आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येत आहे.